करी अधर्म, हा क्रूर कर्म, क्रूर कर्म, क्रूर कर्म करी अधर्म, धर्म भेद घातकी,
क्रूर कर्म, नर्मवेदक घातकी,
धर्म भेद घातकी, कोण तू खल दुष्ट अधम कपटी पातकी, कोण तू खल दुष्ट बुद्धी, अधम कपटी पातकी, कोण तू खल दुष्ट बुद्धी, अधम कपटी पातकी, क्रूर कर्म करी अधर्म,
क्रूर कर्म, क्रूर कर्म,
क्रूर कर्म, क्रूर कर्म करी अधर्म, धर्म भेद घातकी, धर्म भेद घातकी, कोण तू खल दुष्ट अधम कपटी पातकी, कोण तू खल दुष्ट बुद्धी, अधम कपटी पातकी, कोण तू खल दुष्ट बुद्धी, अधम कपटी पातकी.
अहं काही न मागे कोणासी, काही न मागे कोणासी, तुझी आवडे देवासी, तुझी आवडे देवासी, तुझी आवडे देवासी. आहा देव तया न व्हावे, तुझी आवडे देवासी.
काय म्हणतो?
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
नाट्य रसिको, एक नाट्यप्रेमी वेदांत संजय करलकर, वेदांत संजय करलकर या नाट्यरसिकाने लाख मोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक दिलंय. त्यांचा आणि तुमचा आभार म्हणून, जमलेला तमाम नाट्यांचा आभार म्हणून श्रीदेव सावरेश्वर दशावतार नाट्यमंडळ वेंगुर्ला नावेला गणारानंदन करूया बक्षाचा स्वीकार.
सीताराणा त्यासी दंडवत माझा, त्यासी दंडवत माझा. शंभू कैलासी राणा, शंभू कैलासी राणा, त्यासी दंडवत माझा, त्यासी दंडवत माझा. आहा, गिरिजा शोभे मांडीवरी, डंका वाजवितो श्री, अंगी भस्माचे लेपना, कंठी रुद्राक्ष भूषणा, त्यासी दंडवत.
आसुरी शक्तीचा विनाश झालेला आहे.
देवा, हे आमचे भोलेनाथ.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हे गिरिजाधरा, हे पिनाकपाणी डमरुधरा, महादेव महेशा, आपल्या चरणी हा अंगार्पण गंधर्व नतमस्तक होतोय.
मंगल आशीर्वाद.
गंधर्वाज, तुम्ही आम्हाला सहाय्य केला.
हे गंधर्वराज, पहा, एवढंच नव्हे.
हा तुमचा पण देवा, हे सारे गंधर्व सैन्य पडलंय, हे यावेळी जिवंत झालं पाहिजे.
हे कैलासनाथा, स्वर्ग साम्राज्यावर चालून आलेला कारकंज दानव यानं माझं सारं गंधर्व सैन्य मारिलंय आणि माझं सारं गंधर्व सैन्य मरलं या मुळाशी कारण ते काय? तर देवा, ज्यावेळी अमृताची विभागणी आम्हा देवात करण्यात आली त्याच वेळी माझ्या समस्त गंधर्वांना अमृत प्राशन न झाल्यानं दानवांच्या घातानं माझं सैन्य देवा मूर्छित अवस्थेत आहे. काही माझं सैन्य मृत्युमुखी पडलंय. मग देवा, जर हे गंधर्व सैन्य मूर्छित पडलं असेल आणि गंधर्व सैन्य जर संपलं असेल तर देवा या विश्वाचा कारभार सुरळीत चालू शकत नाही.
खरंय.
म्हणून देवा, माझ्या सर्व गंधर्वांना आपण पुनश्च जिवंत करावं अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे.
हे गंधर्व मूर्छिता अवस्थेत आहे, यांना पुनर्पुनर्जीवन देण्यासाठी मी प्राप्त आहे.
या भोलेनाथ,
अर्थात देवराज, घ्या हा कलश आपल्या हाती घ्या.
देवराज, सर्वांच्या मुखामध्ये
आणि
गंधर्व सैन्याला
घाला.
करून ते जिवंत होतील, जिवंत होतील. पहा, पहा, मूर्छित पडलेले हे गंधर्व जिवंत होत आहे.
माझे सारे गंधर्व पुनश्च नव्याने होऊ लागले.
सारे जिवंत होऊ लागले.
पहा, माझी सारी गंधर्व सेना पुनश्च नव्याने उभी राहिली.
पहा गंधर्व, पहा,
पहा, सारे गंधर्व कसे जिवंत
पहा,
निश्चित.
झाले. हे पहा. अरे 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 अरे,
हे भूमिराज, तुमचा अपमान,
नाही नाही, अपमान नाही.
राज अपमान झाला.
देवा,
यावेळी या भूमीवर सांडलेला आहे.
हर्षभरीत झालोय मी.
हा
आणि हर्षभरीत कारण हे गंधर्व सैन्य जिवंत झाला म्हणून हर्षभरीत झालो मी.
हर्षभरित झाल्यामुळे ही घडली.
आणि त्यात हे मनकात माझ्यातून हे अमृत खाली पडलं.
तेव्हा पहा,
तेव्हा मी मुद्दाम नाही टाकलं.
हे जल भूमीवर पडता क्षणी भूमी माता दुभंगून यातून स्रोत निर्माण झाला, जलस्रोत निर्माण झाला. मग सांग देवा, पहा कशी वाहते पहा ते जलस्रोत. मग देवा,
भीमा नदी त्यावेळी आलेली आहे आणि या ठिकाणी हा स्रोत पाण्याचा उगम निर्माण आहे.
निश्चित.
दोन्ही संगम एकत्र झालेला आहे, अर्थात या संगमाचा प्रदेश निर्माण झालेला आहे.
हा,
त्या प्रदेशाला यावेळी मी गंधर्वपूर असा नाव ठेवतो आहे.
काय काय देवा, या साऱ्या प्रदेशाला गंधर्वपूर.
देवा, तुझ्या संजीवनी विद्येच्या योगे करून आम्हा साऱ्या गंधर्वांना जिवंत करण्यासाठी जे अमरजल तू निर्माण केलंय ते अमरजल न कळत देवराज देवेंद्रांच्या हातून या भूमीवर पडतात नदीचा उगम होऊ लागला. भीम राक्षसाचा घात करताना भीमा तुमच्या घामातून जी नदी निर्माण झाली तिला भीमा नदी असं ओळखू लागले. आणि अमरजा आणि भीमा नदी या संगम पीठावर जो प्रदेश निर्माण होईल त्याला आमच्यावरून गंधर्वपूर असं नामविधान पडले.
गंधर्वपूर असं नाव ठेवलेलं आहे.
मग देवा, त्या गंधर्वपुरात आम्हाला नित्यशः वास्तव्य करण्याची नमः शिवाय, नमः शिवाय.
याच्या पुढे वास्तव्य तुमचं. ना.